कैलासवासी संतोष उर्फ पिंक्याभाऊ गवते यांच्या सहाव्या पुण्यस्मरण निमित्त नागरिकांसाठी मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन सोमवार दिनांक पंधरा जुलै रोजी करण्यात आले होते. या शिबिरामध्ये मोफत दंत तपासणी, मोफत नेत्र तपासणी, चष्मे वाटप तसेच हात पाय सांधेदुखी, कंबर, मान, हाडांचे विकार आदी अनेक आजारांवर रामबाण उपाय असणारे साठे यांचे आयुर्वेदिक तेल व मसाज देखील मोफत ठेवण्यात आले होते. सकाळपासून चालू असलेल्या या शिबिरामध्ये शेकडो नागरिकांनी लाभ घेतला व आयोजकांचे आभार मानले. कैलासवासी संतोष उर्फ पिंक्याभाऊ गवते यांना आदरांजली वाहण्यासाठी अनेक मान्यवर, परिसरातील अनेक नागरिक उपस्थित होते. यामध्ये आयोजक कृष्णा गवते, सचिन गवते, गणेश गवते, समस्त गवते परिवार व माजी नगरसेवक वनराज आंदेकर, समाजसेविका लक्ष्मीताई आंदेकर यांचे सहकार्य लाभले. तसेच बाळासाहेब गिरांजे, भारत भागानगरे, विशाल शितोळे, विक्रम शितोळे, दानिश शेठ, विशाल जाधव, सारंग पवार, अंकुश कटके, सोमनाथ रावल, राहुल खोपडे, रमेश चौधरी सोबतच मित्रपरिवार मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
मी सचिन भरत गवते. माझ्या भावाचं वर्ष श्राद्ध आहे, हे सहावं वर्ष आहे नाही का. या आयोजित आम्ही कार्यक्रम ठेवलेले आहेत. त्याप्रमाणे वनराज भाऊ आंदेकर, लक्ष्मीताई आंदेकर आणि नागरिक नाही का यांचा सहभाग आम्हाला दरप्रमाणे वाढतो.
मी वनराज सूर्यकांत आंदेकर. आज अ, संतोष उर्फ पिंक्या भरत गवते यांच्या सहाव्या पुण्यतिथीनिमित्त अ, आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आलेले आहे. या आरोग्य शिबिरामध्ये मोफत डेंटल क्लिनिक, अ, डोळे तपासणी, अ, मोफत चष्मे वाटप, आरोग्य तपासणी असे विविध कार्यक्रम आज अ, गोरगरिबांसाठी घेण्यात आलेले आले आहेत.
मी दीपक रामदास साठे. अ, सतत गरिबाची सेवा होई हे माझं का का कार्य आहे. कित्येक वर्षापासून करतोय. आणि दुसरी गोष्ट की अशी संतोष भाऊ उर्फ भाऊ पिंके भाऊ गवते यांच्या स्मरणार्थ यांचा कार्यक्रम अ, नेत्र तपासणी, अ, रक्त रक्तगट तपासणी आणि मशास, गुडघे, मान, पाठ, कंबर, आमवा, सांधे, वातापती, कंबर दुखी, हाताला गोळ्या येतात, मुंग्या येतात, कुठल्याही प्रकारची वेदना असू द्या, त्यांना आपण तीन मिनिटं किंवा दोन मिनिटं किंवा चार मिनिटाच्या आता रिझल्ट दिलेला आहे. अशी लोकांची माझ्याकडे सेवा घडावी. गरीबातले गरीब मला लोक सांगून गेले की आम्ही एवढा पैसा घरा दवाखान्यात खर्च केला, पण तिथं आम्ही भरला, पण तुमच्यामध्ये दोन मिनिटात कसं काय फरक पडला. मी त्यांना मग कोर्स करायला सांगितलं, मी तुम्ही माझ्याकडे या, अजून तुम्हाला चार पाच वेळा यावं लागेल आणि तो कोर्स करावा लागेल, त्याशिवाय तुम्ही बरे होणार नाही. पण त्यांना रिझल्ट रिझल्ट चांगला मिळाला. गरिबांसाठी मी सेवा केली आणि त्यांना मग आशीर्वाद मिळाला मला, तर मला अजून बरं वाटतं. मला अशी सेवा घडू दे माझ्यापासून आणि गरीब गरीब लोकांचा फायदा व्हावा या हिशोबाने मी सगळं काही करत आहे.
नमस्कार, मैं डॉक्टर शगुफ्ता शाहीन, आम्ही रंगूनवाला डेंटल हॉस्पिटल से हमारी और हमारी डॉक्टर्स की टीम यहाँ पे आई है सोशल डेंटल कैंप के लिए और अ, हमारी टीम ने अभी बहुत सारे लोगों के चेकअप्स किए हैं। इनफैक्ट हमारे कॉलेज से काफ़ी दूसरे जगह पे भी हम लोग कैंप्स करते हैं। तो जो सारी तरह की सारे प्रकार के दांतों के इलाज हो जाते हैं। आपके सड़न से लेके दांत को रिप्लेस करने के हिसाब से या फिर कोई दांत निकालना है या फिर छोटे बच्चों के लिए भी स्पेशलिटीज़ हमारे यहाँ पे मौजूद हैं और बहुत ही अच्छा ट्रीटमेंट होता है। अम, हमारे हम रिकमेंड करेंगे कि हम सब लोग वहाँ पे आएँ और अपने दांतों का इलाज करवा के जाएँ।
रवींद्र कटके. माझी मान खूप दुखत होती, पण नाही का दवाखान्याच्या गोळ्या घेऊन सुद्धा राहत नव्हती, पण आता मला जरा फरक पडलाय त्या औ- ह्याने, तेलाने. वळत वळत बी नव्हती, पण ते आता वळायला लागली जरा. मला प- पंधरा दिवस झाले दुखत होती, गोळ्या खात होते पण फरकच नव्हता. तर ते म्हणले होते की तुम्ही नाही का हे लेप बीप लावा, म्हणजे राहील तुमची मान.
अब्दुल सत्तार हसन शेख, वो राइट हैंड का ऊपर का जो तकलीफ थी, अभी मसाज करने से बहुत रिलैक्स मिल गया। जो मैं हाथ उठा नहीं सकता था, अभी हाथ वगैरह से उठ रहा है मेरा और अच्छी ट्रीटमेंट है। आप लोग को भी अगर ऐसी तकलीफ हो तो संबंधित जगह पर मालूमात लेके आप इसका इस्तेमाल करें, फायदेमंद है।
राहणार नानापेठ. माझा थोडा टेक्निकल काम आहे आणि रीडिंगचा हॉबी आहे माझी, तर म्हणून मी इथे बोर्ड वाचला आणि बोर्ड वाचून मी इथे आलो आणि मला इथे चष्म्याचा नंबर प्लस थ्री सांगितला. आता मी चष्मा तयार करून घेतो.
संजय हरिभाऊ आंबेडे डोळे तपासले, त्यांनी नंबर दिला आहे दोन किंवा तीन नंबर.
चष्मा मिळाला लगेच.
चष्मा मिळाला आहे. धन्यवाद.